आपले जीवन अगदी आरामात चाललेले असते, सगळीकडे शांतता आणि समाधान असते आणि अचानक काहीतरी विपरीत घडते आणि सगळेच बिघडते. अचानक जीवनात नको असणाऱ्या घटना घडू लागतात. प्रत्येक गोष्टीत अपयश हाती येते. पैशाला पैसा लागत नाही. उत्पन्नाचे मार्ग अचानक बंद पडतात. डोक्यावर कर्जाचा डोंगर चढतो. घरात सतत कोणी ना कोणी आजारी पडू लागते. दवाखान्याचा खर्च वाढतो. आपली सतत चिडचिड होऊ लागते. घरात भांडण तंटे आणि वादविवाद होऊ लागतात. आपल्याला हे समजत नाही की हा हे असे कशामुळे होत आहे. आपण इतरांशी चांगले वागलो तरीही आपल्याला सर्वजण वाईटच समजतात. अशा वेळी काय करावे ते सुचत नाही. आणि एखादी व्यक्ती अगदी वाईट वर्तणूक करते, कधी कोणाविषयी चांगले बोलत नाही, इतरांविषयी मनात वाईट भावना ठेवते, तरीही त्या व्यक्तीचे जीवन अगदी ऐश आरामात आणि आनंदात चाललेले असते. मग आपण म्हणतो की आपले नशीबच खराब आहे, त्या व्यक्तीचे भाग्य खूप जोरदार आहे. एखाद्या व्यक्तीला काही चांगले मिळाले, एखाद्या गोष्टीत यश मिळाले तर आपण सहजच म्हणतो ना, नशीब काढलंस बाबा, तू तर खूप नशीबवान आहेस, म्हणूनच तुला हे सर्व मिळाले. तर आपल्यालाही जर आपल्या भाग्याची साथ हवी असेल, आपले नशीब बदलवायचे असेल, आपले दुर्भाग्य सौभाग्यात बदलायचे असेल, प्रत्येक गोष्टीत आपल्याला आपल्या भाग्याची साथ हवी असेल तर आजच्या व्हिडिओत मी काही उपाय घेऊन आले आहे. हे उपाय केल्यास आपल्याला आपल्या भाग्याची साथ मिळेल. आपल्या भाग्याशी संबंधित काही अडचणी असतील तर त्या नष्ट होतील आणि आपले नशीब आपली साथ देईल. आपल्या जीवनातील सर्व अडीअडचणी नष्ट होतील. आपल्याला प्रत्येक कार्यात यश मिळू लागेल. उत्पन्नाचे विविध मार्ग खुले होतील. पैशाला पैसा जोडला जाईल. घरातील भांडणे आणि वादविवाद मिटतील. उपाय अगदी साधे व सोपे आहेत. हे उपाय आपण दैनंदिन कार्य करताना अगदी सहज करू शकतो. जर या उपायांना आपण आपल्या जीवनाचे नियमच बनवून टाकले तर आपले भाग्य कधीही आपली साथ सोडणार नाही. आपल्याला आपल्या भाग्याची साथ मिळून सर्व काही मनासारखेच होईल. चला तर जाणून घेऊयात त्या उपायांबद्दल. आपण घरात दररोज स्वयंपाक करतो तर त्या स्वयंपाकातील दररोज सकाळी जी पहिली पोळी बनते ती पोळी घ्यावी. त्या पोळीचे चार सारखे भाग करावेत. त्या पोळीतील पहिला भाग गाईला खायला द्यावा, दुसरा भाग कुत्र्याला खायला द्यावा, तिसरा भाग आपल्या घराच्या छतावर कावळ्यांसाठी ठेवून द्यावा आणि चौथा भाग आपल्या घराजवळ जो चौक असेल त्या ठिकाणी ठेवून द्यावा. हा उपाय दररोज घरातील जी पहिली पोळी असेल ती घेऊन न चुकता करावा.
हा उपाय जर आपण दररोज नित्यनियमाने केला तर आपल्या घरातील दारिद्र्य यामुळे दूर होते, गरिबी आपली पाठ सोडते आणि आपण सुखी, संपन्न व समृद्ध बनतो. दुसरा उपाय म्हणजे जर आपल्या कुंडलीत काही दोष असेल तर त्याचा खूप मोठा प्रभाव आपल्या जीवनावर पडत असतो. त्या दोषाचे पडसाद आपल्या संपूर्ण जीवनावर आणि कुटुंबावरही जाणवतात. म्हणून जर आपल्या कुंडलीमध्ये शनिदोष किंवा राहू केतू ग्रहदोष असेल तर दररोज रात्री स्वयंपाक झाला की त्यातील सर्वात शेवटची पोळी घेऊन त्या पोळीला थोडेसे तेल लावून ती पोळी काळ्या रंगाच्या कुत्र्याला खायला द्यावी. जर काळ्या रंगाचा कुत्रा नसेल तर इतर कोणत्याही कुत्र्याला आपण ही पोळी खायला देऊ शकतो. लक्षात ठेवा, ही आपल्याला आपल्या दिवसभरातील स्वयंपाकातील सर्वात शेवटची पोळी घ्यायची आहे. या उपायामुळे आपल्या कुंडलीतील ग्रहदोष कमी होतात आणि आपल्या भाग्याची साथ आपल्याला मिळू लागते. पुढील उपाय म्हणजे अन्नदान हे सर्वश्रेष्ठ दान आहे. म्हणून दररोज कमीत कमी एका गरीब व्यक्तीचे पोट भरेल इतके अन्नदान जरूर करावे. दररोज नित्य नियमाने आपण हा उपाय केल्यास आपल्या घरात कधीही अन्नधान्याची कमतरता राहत नाही. आपल्यावर देवी अन्नपूर्णेचा आशीर्वाद राहतो आणि घरात नेहमी अन्नधान्य भरलेले राहते. आपल्या घरात सुख व समृद्धी कायम राहते. पुढील उपाय म्हणजे जर आपल्यावर आपल्या पितरांचा आशीर्वाद असेल तर आपल्याला जीवनात कोणत्याही गोष्टीची कमतरता राहत नाही. आपल्या जीवनातील सर्व अडीअडचणी आणि बाधा नष्ट होतात. म्हणून प्रत्येक महिन्यातील अमावस्या तिथीला तांदळाची खीर तयार करावी आणि त्यामध्ये एका पोळीचे छोटे छोटे तुकडे करून ते टाकावेत आणि ती खीर आपल्या घराच्या छतावर कावळ्यांसाठी ठेवून द्यावी. या उपायामुळे आपल्या घरावर आणि आपल्यावर आपल्या पितरांचा आशीर्वाद राहतो. आपले पित्र आपल्यावर प्रसन्न होऊन त्यांची विशेष कृपा आपल्यावर होते आणि पितृदेवांच्या कृपेमुळे आपल्याला सुख व समृद्धीची प्राप्ती होते. आपल्या जीवनातील सर्व अडीअडचणी आणि बाधा नष्ट होतात. आपण सुखी, संपन्न व समृद्ध बनतो. जर आपल्याला कशाचीही भीती वाटत असेल, आपल्याला धाडसी बनायचे असेल तर हनुमानांना दररोज पाच लाल रंगाची फुले जर जरूर अर्पण करावीत. त्याबरोबरच महादेवांचीही कृपा मिळवायची असेल तर सकाळी महादेवांच्या मंदिरात जाऊन बेलाच्या पानावर पांढरे चंदन लावून ते बेलाचे पान महादेवांना अर्पण करावे व आपली भीती नाहीशी होण्यासाठी प्रार्थना करावी.
यामुळे आपली भीती नाहीशी होईल. देवघरात तुपाचा दिवा जरूर लावावा. तसेच कापूर व अष्टगंधाचा सुगंध घरात पसरवावा. प्रत्येक गुरुवारी व रविवारी शुद्ध तूप व गूळ कोळशाचे निखारे करून त्यावर टाकावा. यामुळेही घरातील वातावरण सुगंधी होईल. रोज रात्री शुद्ध तुपात बुडवलेल्या कापुराच्या दोन वड्या घरात जाळाव्यात. यामुळे मानसिक टेन्शन असेल ते दूर होते आणि शांत झोप लागते. सुगंधाचा संबंध थेट आपल्या भावनांशी असतो. म्हणून घरातील वातावरण जर शुद्ध व सुगंधित असेल तर आपले मनही शांत व आनंदी राहते. महिन्यात दोन वेळा घरात लोबान व गुगलची धुनी करावी. यामुळे घरातील सर्व निगेटिव्ह ऊर्जा निघून जाते. आजारांपासूनही आपले संरक्षण होते आणि घरात शांतता राहते. सुगंधामुळे आपले डोकेही शांत राहते. कोणत्याही शुक्रवारी एका कुलुपाच्या दुकानात जाऊन एक लोखंडी किंवा स्टीलचे कुलूप विकत आणावे. पण ते कुलूप उघडून न पाहता तसेच सीलपॅक घरी आणावे व तसेच ते खोके आपल्या बिछाण्याजवळ रात्रभर ठेवून द्यावे व शनिवारी सकाळी कोणत्याही मंदिरात नेऊन ते कुलूप ठेवून द्यावे आणि मागे न बघता तसेच आपल्या घरी परत यावे. जेव्हा कोणी व्यक्ती येऊन ते कुलूप हातात घेऊन उघडेल त्यावेळी आपल्या भाग्याचे द्वारही आपोआप उघडले जाईल आणि यामुळे आपल्या सर्व प्रकारच्या अडचणी व संकटे दूर होतील. दररोज हनुमान चालीसा वाचावे. मंगळवार व शनिवारी हनुमानांना वस्त्र अर्पण करावे. तसेच बनारसी पानाचा विडाही अर्पण करावा. यामुळे आपली अडकलेली कामे मार्गी लागतील. हनुमान चालीसा वाचल्यामुळे पितृदोष, राहू दोष व मंगळ दोष तर दूर होतातच, परंतु घरातील नकारात्मक ऊर्जाही निघून जाते. दररोज गाईला, कुत्र्याला, पक्ष्यांना, कावळ्यांना आणि मुंग्यांना त्यांचे त्यांचे भोजन दिल्यासही आपली अडकलेली कामे मार्गी लागण्यास मदत होते. गाईला दररोज भोजन दिल्यास घरात धनसमृद्धी आणि शांततेत वाढ होते. कुत्र्याला भोजन दिल्यास आपल्याला शत्रूंचे भय राहत नाही, शत्रुनाश होतो. कुत्रा पाळल्याने घरात लक्ष्मी येते आणि असे मानले जाते की घरातील आजारी व्यक्तीवरील संकटही कुत्रा स्वतःवर घेतो. पितृपक्षात कुत्र्याला गोड पोळी खायला द्यावी. कावळ्याला भोजन दिल्यास पितृदोष व कालसर्पदोष दूर होतात. त्याबरोबरच आपल्यावरील संकटे व अडचणी दूर होऊन आपल्या शत्रूंचाही नाश होतो. शनिदेवांना जर प्रसन्न करायचे असेल तर कावळ्याला भोजन जरूर द्यावे. पक्ष्यांना दाणे टाकल्यास आपल्या नोकरी व्यवसायात लाभ होतो.
घरातील वातावरण आनंदी होते. मुंग्यांना साखर आणि पीठ एकत्र करून टाकल्यास आपल्यावरील कर्ज मिटते. माशांना कणकेचे गोळे टाकल्यास आपल्या समृद्धीत वाढ होते. आपल्या समाजात मान सन्मान वाढावा असे आपल्याला वाटत असेल तर कबुतरांना तांदूळ टाकावेत. शुक्रवारी बाजरी खरेदी करावी व शनिवारपासून पक्ष्यांना कबुतरांना टाकायला सुरुवात करावी. घरातील भिंतींवर आनंदी परिवाराचा फोटो लावावा किंवा नैसर्गिक फोटो लावावा, ज्याकडे पाहून आनंद वाटेल. जर आपल्यावर एकामागून एक संकटे येत असतील, एका संकटातून बाहेर पडल्यानंतर लगेचच दुसरे संकट समोर येऊन ठेपत असेल तर एखाद्या प्रेतयात्रेबरोबर जाऊन येताना काही सुट्टे पैसे डोक्यावरून मागे टाकत टाकत घरी यावे. घरी आल्यानंतर आंघोळ करून हनुमानांच्या मंदिरात जाऊन आपल्याकडून कळत नकळत झालेल्या चुकांची आणि पापांची क्षमा मागावी. आपल्या संकटांची रेषा तेथून लगेचच थांबेल. काशाच्या वाटीत तेल घेऊन त्यात आपले तोंड बघावे व ते तेल कोणत्याही मंदिरात ठेवून यावे. पाच प्रकारची फळे घेऊन एखाद्या मंदिरात ठेवून यावे. घरातून महत्त्वाच्या कामानिमित्त बाहेर पडायचे असल्यास श्री गणेशाय नमः सांगून पुन्हा चार पावले मागे यावे व नंतर घराबाहेर पडावे. आपले काम नक्कीच यशस्वी होईल. घरातून बाहेर पडताना थोडासा गूळ खाऊन त्यावर पाणी प्यावे व मग घराबाहेर पडावे. यामुळे आपल्या कामात आपल्याला सफलता मिळेल. त्याशिवाय काळी मिरीचे काही दाणे घराबाहेर टाकून त्यावर पाय ठेवून बाहेर निघावे आणि मागे वळून पाहू नये. आपल्या कामात काही अडचणी असतील तर त्या लगेचच दूर होतील. जर कितीही प्रयत्न केले तरीही एखादे काम होत नसेल तर एकोणावीस शनिवारी पिंपळाच्या झाडाला दोरा गुंडाळावा आणि तिळाच्या तेलाचा दिवा लावावा. त्या दिव्यात अकरा उडीदाचे दाणे टाकावेत. त्याशिवाय दररोज संध्याकाळी तुपाचा दिवा पिंपळाच्या झाडासमोर लावावा, परंतु पिंपळाच्या झाडाला फक्त शनिवारीच स्पर्श करावे. इतर दिवशी लांबूनच याचे दर्शन घ्यावे. जर घरात पैशांसंबंधी अडचणी येत असतील तर आपले मौल्यवान दागिने, पैसे, महत्त्वाची कागदपत्रे घराच्या उत्तर दिशेला ठेवावीत. उत्तर दिशा ही कुबेर देवांची दिशा आहे आणि कुबेर महाराज हे धनाचे देवता आहेत, म्हणून या दिशेला धन, पैसे ठेवल्यास आपल्याला धनाची कमतरता कधीही जाणवत नाही. त्याबरोबरच उत्तर दिशेला कुबेर यंत्राची स्थापना जरूर करावी, यामुळेही आपल्या धनाची आवक वाढते. मित्रांनो, व्हिडिओ तर तुम्हाला नक्कीच आवडला असेल. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक व शेअर करा. तसेच अशाच प्रकारचे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या मराठी टिप्स या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब जरूर करा. धन्यवाद.